आज आपण SQAAF अंतर्गत मानक क्रमांक 19 यामध्ये PRASHAST APPS हे जे दिव्यांग विद्यार्थ्याचा शोध घेण्यासाठी NCERTने विकसित केलेले ॲप्स आहे. शाळेतील सर्व मुलांची तपासणी PRASHAST APPSवर केली जाते. PRASHAST APPS अपंगत्व तपासणीसाठी NCERTने विकसित केलेले हे ॲप्स आहे. आता बघा, हे जे ॲप्स आहे या ॲप्सबद्दल आपण माहिती घेणार आहोत. हे जे स्तर आहेत, पहिलं स्तर, दुसरं स्तर, तिसरं स्तर आणि चौथं स्तर, या प्रत्येक स्तरमध्ये त्या PRASHAST APPSबद्दल या ठिकाणी आपल्याला माहिती भरायचीच आहे. आणि PRASHAST APPS प्रत्येक शिक्षकाला, प्रत्येक वर्ग शिक्षकांना आपल्या विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी विद्यार्थी ॲड करायचे आहेत आणि मुख्याध्यापकांना PRASHAST APPSवर रजिस्ट्रेशन करून फक्त शिक्षकांना त्या ठिकाणी व्हेरीफाय करायचं आहे. तर PRASHAST APPS कसं चालवतात, त्यात रजिस्ट्रेशन कसं करतात, त्यामध्ये सर्व आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थी ॲड कसे करायचे, चला तर आपण हे PRASHAST APPSवर जाऊया. PRASHAST APP आहे, याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल किंवा हा प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. NCERTने विकसित केलेला ॲप्स आहे, याला या ठिकाणी मी क्लिक करतो आणि आपण नवीन असल्यामुळे या ठिकाणी register as a new user याला या ठिकाणी मी क्लिक करतो. बघा, register with Gmail, register with Gmail या ठिकाणी मी क्लिक करतो. आपल्याकडे जो जीमेल असेल त्या जीमेलला या ठिकाणी ओपन करा. मी या ठिकाणी एक जीमेल या ठिकाणी मी सिलेक्ट करतो. अशीच प्रोसिजर मुख्याध्यापकांना करायची आहे. या ठिकाणी माझं या ठिकाणी नाव टाईप करा. या ठिकाणी जेंडर टाईप करा. या ठिकाणी डिझायनेशन टाईप करा. बघा, या ठिकाणी तुम्ही टीचर असेल तर टीचर सिलेक्ट करा. या ठिकाणी प्रिन्सिपाल असेल तर प्रिन्सिपाल सिलेक्ट करा. स्पेशल एज्युकेटर असेल तर स्पेशल एज्युकेटर या ठिकाणी सिलेक्ट करा. मी टीचर आहे म्हणून टीचरला या ठिकाणी सिलेक्ट करतो. फोन नंबर
मी माझा मोबाईल नंबर टाकून घेतो.
कंटिन्यू या ऑप्शनला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी पुढची टॅब ओपन होते. बघा, स्कूल UDISE, आपल्या शाळेचा UDISE क्रमांक टाका. UDISE code दिलेला बघा इथं, या बॉक्सला या ठिकाणी क्लिक करा आणि चेक UDISE code याला या ठिकाणी क्लिक करा. बघा, या ठिकाणी आपल्या शाळेची माहिती आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी फक्त क्लस्टर म्हणजे आपलं केंद्र कोणतं, या ठिकाणी केंद्राचं नाव या ठिकाणी टाईप करा. बघा, तुम्हाला कंटिन्यू या ठिकाणी क्लिक करा.
बघा, या ठिकाणी रजिस्टर सक्सेसफुली झालेलं आहे. म्हणजे मी शिक्षक असल्याने या ठिकाणी रजिस्टर सक्सेसफुल केलेलं आहे. जर आपण हेडमास्टरचं रजिस्ट्रेशन करत असाल तर हेडमास्टरनं त्या ठिकाणी आपला युडायसला जो जीमेल ID आहे तोच जीमेल ID त्या ठिकाणी सिलेक्ट करावा लागतो. म्हणजे युडायस प्लसला जो आपला मोबाईल नंबर असेल, जो जीमेल ID दिलेला असेल, ईमेल ID, त्याच जीमेल IDनं त्या ठिकाणी ओपन व्हावं लागते, जेणेकरून विद्यार्थी त्या ठिकाणी यायला सुरुवात होत असते. या ठिकाणी माझं मी शिक्षक असल्यामुळे या ठिकाणी रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे. स्टार्ट नावला या ठिकाणी मी क्लिक करतो. याला या ठिकाणी ॲलो करा. या ठिकाणी बघा, वेल टीचर, या ठिकाणी टीचर म्हणून या ठिकाणी आलेलं आहेत. या ठिकाणी माझी प्रोफाईल आहे बघा, स्टार्ट स्क्रीनिंग पार्ट 1 याला या ठिकाणी क्लिक करा. तर बघा, व्हेरिफिकेशन is pending आणि रिफ्रेश हे असं काय येत आहे? तर सर्वात अगोदर आपल्या शाळेतील हेडमास्टरना जसं आपण टीचरनं जी प्रोसिजर केली तसं हेडमास्टरने या ठिकाणी प्रोसेस करावं लागते आणि तोही जीमेल IDला का तो जीमेल ID UDISE प्लसला, त्याला UDISE प्लसला जो जीमेल ID असेल तोच ईमेल ID त्या ठिकाणी जीमेल ID टाकायचा. आणि नंतर इथं बघा, आपण या ठिकाणी टीचर असल्यामुळे या ठिकाणी असं येत आहे. या ठिकाणी मी बॅक जातो बघा एकदा, कारण या ठिकाणी हेडमास्टर व्हेरिफिकेशन करणार आहे आपलं. आणि हे जर तसंच याच पद्धतीनं हीच प्रोसिजर आपल्या शाळेतील हेडमास्टरना असंच या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर त्यांना या ठिकाणी अपडेट हा शब्द येणार बघा ना, टीचर येणार आहे या ठिकाणी, अपडेट टीचर येणार आहे. तर याला ठिकाणी अपडेटला या ठिकाणी क्लिक केलं की या ठिकाणी टीचरची माहिती येणार आहे. टीचर हा एक ऑप्शन येणार या ठिकाणी. टीचरला या ठिकाणी क्लिक केलं की टीचरचं प्रोफाईल त्या ठिकाणी अपडेट केलं हेडमास्टरनं की आपल्याला स्टार्ट स्क्रीनिंग पार्ट 1 या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ॲड स्टुडंट हा ऑप्शन येतो प्रत्येक शिक्षकाला. ॲड स्टुडंट म्हणजे प्रत्येक वर्ग शिक्षकांना आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थी या ठिकाणी नोंदणी करायची आहे. नोंदणी कशी करतात ते मी तुम्हाला सांगणार आहेत. म्हणजे प्रत्येक विद्यार्थी त्या ठिकाणी नाव, त्याचं वडिलांचं नाव, मोबाईल नंबर, जे काय असेल प्राथमिक माहिती त्या ठिकाणी भरायची आहे. प्रत्येक विद्यार्थ्याची, आपल्या शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याची या ठिकाणी माहिती घ्यायची आहे प्रत्येक वर्ग शिक्षकांना. अशा प्रकारे आपल्याला प्रशस्त ॲप्सवर आपल्याला नोंदणी करायची आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. फक्त या ठिकाणी हेडमास्टरची भूमिका अशी असणार आहे की फक्त तो आपल्या वर्ग शिक्षकाची फक्त त्या ठिकाणी त्याचा प्रोफाईल, वर्ग शिक्षकाचा प्रोफाईल त्या ठिकाणी अपडेट करणार आहेत. हेडमास्टरचं काम एवढंच असणार आहे. आणि शिक्षकाचं काम, प्रत्येक वर्ग शिक्षकाचं काम असणार आहे आपल्या शाळेतील, आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थी त्या ठिकाणी ॲड करायचे आहेत. आणि हे जे मानक क्रमांक 19 आहेत, 19साठी आपल्याला स्तर 1, स्तर 2, स्तर 3, स्तर 4साठी या ठिकाणी आपल्याला मार्क घ्यायचे आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.